बुडणारा सूर्य, चित्रविचित्र ढग, मावळतीचं लाल भडक विषण्ण आभाळ हळूहळू वेढीत आहेत तिमिराचा गहनगूढ वेश. घराकडे परतणाऱ्या पाखरांच्या क्षणोक्षणी पालटत्या रांगा क्षितिजावर अगम्य लिपीत लिहित आहेत काही अनाकलनीय संदेश. सायंकालीन वारे झाडांच्या पालवीतून जातात. सायंकालीन वारे झाडांच्या पालवीतून जातात, सळसळतात, कुजबुजतात काही. देऊ बघतात मला निरोप कुण्या दूरच्या जिवलग पांथाचा. तो असेल सूर्य, ते असेल आभाळ, की असेल वाऱ्याची विराणी? असेलही की काही सांगावा अदृष्टपूर्व अनागताचा. असेलही असेलही की काही सांगावा अदृष्टपूर्व अनागताचा. आता माणसांच्या अर्थहीन कोलाहलात गुरफटलेलं मन मी सोडवून घेते, अलग करते सावकाश, आणि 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 समजून घेऊ बघते आसमंतातील ते शब्दहीन संवाद. लावू बघते त्यांचा अन्वय अर्थ, मोजत जपत एक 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 श्वास, एक एक श्वास. कवयित्री शांताबाई शेळके.